हॅलो गाईज, नमस्कार सर्वांना. नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आमचे मित्र अनंता कालन यांचा YouTube channel Ananta Kalan blog ना,
हा.
सफारा का शक्कर
या चॅनलला सफराकार सफरा कोपरा करा.
संपणार का
आणि भरपूर दिवसांनी आम्ही एकत्र कुठेतरी चाललोय फिरायला. तर आज नवीन नवीन वर्षानिमित्त जीवदानी आईचं दर्शन घ्यायचं आम्ही ठरवलेलं आहे.
भरपूरच दिवसांनी.
तर अनंतदा खूप बिझी असतो हॉटेलमुळे, त्याला कुठे यायला भेटत नाही आणि आज तो आमच्या सोबत आला, त्याबद्दल धन्यवाद भाई तुला.
हा.
तर पुढे ब्लॉग आपण कंटिन्यू ठेवूया आणि जीवदानी आईचं दर्शन घेऊ. पुढे अजून कुठलं दर्शन असेल, कुठला कालू तुंगारेश्वर जर झाला तर ते पण करूया. हा ओके.
हम्म.
तर बघा आमचा ब्लॉग कंटिन्यू ठेवा.
तर मित्रांनो इकडे बघा मुलांचे फोटो कसे रिक्षाच्या याच्यावर. हा मुलगा बघा ताजमहलला गेलेला होता.
ताजमहल
ताजमहल ताजमहल नाव पण टाकलेलं आहे आफिया.
या
तर भाई काय बोलणार आज, आजचा स्पेशल दिवस?
काय बोलणार, नवीन वर्षाच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. दोन हजार पंचवीस तर गाजवलेलं आहे, दोन हजार सव्वीस गाजवण्यासाठी सज्ज झालेले आहेत पोरं, ऐकणार नाही आता.
दोन हजार
नक्कीच नक्कीच चांगली गोष्ट आहे.
पोरं ऐकत नाही आता कोणाचाच.
काय बंधू एन बी शेठ.
हा काय ना वाचा दिले
तर गाईज आता आम्ही चाललोय मस्त देवीच्या दर्शनाला, जीवदानीला.
जीवदानी
तर राडा होणार गाईच, पोरं काय ऐकणार नाही.
पोरांनी नवीन वर्षात हे ठेवलाय नुसता दैवदर्शनच करायचं आता.
तर आजचा पहिला दिवस आहे आपला दोन हजार सव्वीस मध्ये.
मग पुरे
पहिला कसा रे,
मग
दोन हजार सव्वीस पहिलाच ना भाई.
दोन हजार सव्वीस जानेवारीचा पहिलाच ना.
काय निखिल, काय आनंद आहे निखिल असा करतो.
बघ कसा मजा घेतो वाटते आपली.
हा
मग तर आता आम्ही आलो इथे आता शिलफाट्यापर्यंत चाललो आता.
मुद्दाम तो ठेवला
हायवेने मस्त गाडी फास्ट निघले आता. हे बघा शिलफाट्याचं ब्रिज.
पहिल्यांदाच आमच्याकडे झालेला आहे.
पूर्ण लोखंडाचा ब्रिज आहे आणि कलर पण लाल लावलेला आहे.
तर मोबाईल कनेक्ट करून घे पहिले.
काय आताच मोबाईल
हे बघा लहानपणीची माझी dream car S X four.
पर्यंत होत.
भाई ही गाडी दिसली ना दिवाना येतो माझ्या मी लय लय लय.
ही गाडी दिसली तर लगेच ब्लॉग बनवायचा अनंतदा. लहानपणी
ही गाडी दिसली तरी
नाही तेव्हा लॉक आपलं नव्हतं ना
लहानपणी पण अनंतदाला ही गाडी दिसली की लगेच ब्लॉग बनवायचा.
पुरं बघ त्या ड्रीम कारला टोकशील माझ्या.
ही गाडी दिसली का आनंद चक्कर येऊन परत. आनंद दादा लय मजा यायची ही गाडी दिसल्यावर, धावत धावत जायचा गाडीसाठी.
आणि लगेच आणि लगेच पॅन कार्ड काढून द्यायचा.
लोकांची ड्रीम कार असा.
भावा तुला या गाडीत बघायचं आता.
हा भावा तुला या गाडीत बघायचं आहे बसताना नाही का बघा.
इथं मंचुरियन खायला पैसे नाही ना फॉर्च्युनर घ्यायला.
बाबा छोट्या गाडीत बी तू होता, मोठ्या गाडीत पण पुढे तूच बसणार.
हा असा मस्त V I P number one two three असा.
फक्त लोन माझ्यावर नको घ्या,
हप्ते वेळेवर गेले पाहिजेत.
नाही तर तू बसणार ना मी लोडणार.
ए भाऊ मला मयूरची गाडी दिसली तिकडे बघ. या गाड्यांची पुरं
अरे भाई सकाळी
रिक्षा नाही रे, रिक्षाच्या पुढे विंजा बरोबर.
विंडझर विंडसर
ए काय गाडीचं नाव का नक्की रे?
मलाच ना माहित काय आनंद दादा मी विसरलो.
ऐसा कसा तू
असा कसा ओनर?
तू काही ते ना ब्लॉग बी टाकू नको, डायरेक्ट कट कर.
मग हो ना.
मी
नाही रे, ऍक्च्युली फॉर्च्युनर ओनर बसलेला आपल्या मागे.
काय नाही, असं काहीच नाही. याला कम्फर्टेबल नाही वाटत शिफ्ट मध्ये.
किती फ्लॅमिंगो बघ तिकडे बघ राईटला खाली.
मोठी
हा ये ना
हा फ्लॅमिंगो थांब, खांब्या खांब्याची पुढे येतात.
दाखव. अरे कनाल चाल
सनरूफ बोल ना.
सनरूफ नको चल चला आपण सावकाश आहे
बटन थोडा डॅमेज आहे.
मागे पण आहेत रे फ्लॅमिंगो उडतात ते.
पण भारी आहे सीन. थोडासा नंतर
तर गाईज आत्ता पोचलेलो आहे फायनली जीवदानी आईच्या डोंगराच्या पायथ्याशी आणि भरपूर ट्रॅफिक आहे इथे, भरपूर गर्दी सुद्धा आहे. हा बघा मंदिर इथून दिसतोय, सुंदर रोपवे चालू आहे, रोपवे
रोपवे पण आहे ते चालू आहे चालू आहे.
पण गर्दी मात्र मजबूत आहे. रोपवे दिसते का गाईज? हलू हलू सरकतात.
तो ओम पण आहे बघ
ओम कुठे रे?
इकडे,
ओके हा हा तो ओम तिकडे दिसला दिसला.
थोडा झूम करून दाखवायला लागेल.
गाईज नुसते भैये असं वाटलं युपीला आल्या.
युपीला आल्या
नुसते भैये बाब्या नुसते एकदम टोल्याचे टोल्या येतात त्यांच्या.
एक हे बघ ना किती बघ.
आम्ही आला विचार. बाय ए भैया,
भैया सिंग.
हा चांगली गर्दी वाटते.
अरे वाट लागली अख्खी सकाळपासून.
काय बोलतो, पार्किंग कुठे आता?
हा एकदम सोडून जा वरती आहे, पुढे राईटला आहे.
चांगली जत्राच आहे इथे. हे बघा, हे बघा किती भैया आहे.
एक जानेवारी.
एक जानेवारीची.
काय भैयांचं काय समजत नाही. पालखी बिलकी आहे का यांची? पार्किंगला सुद्धा जागा नाहीये गाईज.
हे बघा
चालीस घेतली.
आहे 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 इथे आहे त्या ती डिझायरची.
कुठे इथं थांब, ती गाडी निघतो थांब.
लय बेटा
सेंट्रो कुठला गाणे?
किरिस का गाना सुनेगा,
क्रिस का गाणं सुनेगा? <laughs> नवीन ट्रेंड.
दुसरा एक गाणं होऊन देतो बोलतो चौथी आहे ना मग.
किरिस का गाना सुनेगा.
तर मित्रांनो आपण आता फायनली इथे आता पार्किंग गाडी वगैरे लावून झाली आपली.
हा ओके.
ही बघा गाडी.
हे ना भाई जरा
आणि आता पुढे आपण आता मंदिराच्या इथे इकडे जायचं आहे. बघा आम्ही आज इथे शेवगा आहे.
अरे आम्हाला बी दे.
बरेच दिवसातून मित्रांबरोबर आलो मी.
ही सुवर्ण संधी आहे भाई.
हे घे निखिल.
हा बघा गाईज, आणि गर्दी बघा. पार्किंग बघूनच तुम्हाला समजून येईल किती गर्दी आहे इकडे.
किती गर्दी आहे
फायनली आम्ही सगळे आता पोहोचलेलो आहोत आणि असं वाटतं दोन तास तरी लागतील दर्शनाला.
जेवलं ते अजिबात ना.
आणि जेवलो पण नाही आम्ही, कारण की लवकर पोचायची घाई होती, त्यामुळे कुठे काय आम्ही जेवलो पण नाही.
बघू आता वरती जाता की डायरेक्ट वरती जाता.
एन बी दादाला काहीतरी बोलायचंय.
बघू आता वरती जाता की डायरेक्ट वरती जाता.
बघा गाईज, नुसत्या बाब्या कुल्प्या खातान.
हे बघा कसे मस्त एकदम आहे. किती दुकान आहेत वेगवेगळे प्रकारचे बघा. एवढी गर्दी आहे, किती गर्दी आहे बघा. हे आपलं मंदिर देवीचा.
खूप जास्त लाईन आहे, बघू शकता. आणि आता चाललोय चपला ठेवायला. हा चप्पल स्टँड,
काय
आणि इथे आपण चप्पला काढणार आता.
निखिल, कुठली बॅग पॅन्ट होती तुझी? निखिल पॅन्ट बघ केले, बॅगीला फोल्ड केलं पूर्ण.
पॅन्ट अंगावर.
ही बघा लाईन रोपवेसाठी किती मोठी लाईन आहे. हे बघा रोपवे एकदम हळू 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 चाललंय, मस्त.
बघा काहीच गर्दी. हे आपले भाई लोक इथे आहेत लाईनला. काहीच बघा लोक किती हुशार असतात. इथे चपला काढल्यात आणि इथे बाजूलाच फ्री मध्ये चप्पल स्टँड आहे, पण इथे नाही काढणार ते, असंच इकडे रस्त्यावर झाडाखाली. हे बघा
हे बघा ओटी घ्यायला आलोय मी. बघा इथे पायथ्याच्या इथे जवळ आहे.
ही कोणती चादरवाली?
हम्म. ही आहे साडीवाली.
हे कसं आहे हे पस्तीस वाले.
हे कितीला आहे
कसं सौ आहे, दीडशे वाला आहे, अडीचशे वाला आहे.
भाऊ? हे कितीला? हे कितीला?
तीनशे पन्नास हजार तीस रुपये.
ठीक आहे.
फायनली आता थोडा रोपवेच्या लाईनच्या जवळ आलोय. भरपूर लाईन लावली. हे बघा अर्धा तास लाईन लावली, त्यानंतर थोडा जवळ आलोय.
आता ये आता
आणि आता दादा ओटी विसरला होता, आता जाऊन आणली ओटी. दादा बोलतो बरेच वर्षांनी आलोय तर ओटी घेऊनच जाणार.
एक एक ओटीत कसा होईल आपला, म्हणून
चार पाच जणांची शिवा बी असली,
हा
चार पाच जणांच्या शिवा असल्या लाईनीला.
त्याचा त्याला भेटेल ना.
हा, आणि लोकांना वाटत होता डायरेक्ट घुसतो लाईन मध्ये, पण आम्ही पुढे होतो.
सांगतो कोणला.
कालूचा घरी जाताना काय प्लॅन आहे तुझा?
पोपटी बनवायची रोडला कुठे.
आणि मटका कुठून घेणार?
मटका आहे ना माझ्याकडे.
<laughs> दादा मटका घेऊन आले आणि मारबिडी मयुरीच्या खिशातच असते.
मारबीडीचा पाला मी आणतो.
ही बघा गाईज, काय विचारत नाही काही नाही, डायरेक्ट जातात. ही लाईन फक्त वरून येणाऱ्यांसाठी आहे, तर आता त्यांना अर्ध्या अंगी गेल्यावर डायरेक्ट खाली पाठवणार.
लोकांना तुझा हात पाय पाय दुखत असल्यावर
कसला
दादा काहीतरी माहिती देतात.
हे
मी याच्याबद्दल माहिती देतो.
हा काय आहे?
हे पाय आहेत, चांदीचा पाय आहे.
पाय, ओके,
हे एवढंच स्वस्त पण आहे, शंभर रुपयाला त्यांनी दिला. पहिले लाकडाचा यायचा, लाकडाचे म्हणजे ते असे बनवलेले असायचे हात पाय, ज्याचं म्हणजे काही असं दुखत असेल किंवा काही मोडलेलं असेल किंवा काही म्हणजे बनत नसेल ना,
म्हणजे तुम्ही एक्स्ट्रा घेतलं का?
क्रॅक असेल.
तर इथे जीवदानी ते नुसतंच नाव नाही ना, मग ते जीवदान द्यायलासाठी म्हणजे ते तिथे देवीला म्हणजे हा बघा हा ये
अच्छा, त्याचा असा महत्व आहे म्हणजे या पाय पायांचा. अशी काहीतरी स्टोरी आहे ती फक्त दादालाच माहिती आहे.
माझा होईल का?
हा तुझा पण होईल ना.
चांदीचे पाय
दादांना
पहिले माहित असतं मी नाही बेनलं असतं ना.
दादानी.
माहिती ना सगळी आता सगळी
आमची आमची तर जीवदानी देवीची मूर्ती होती ना पहिले, त्याच्या मला थोडीशी माहिती झाली मला ती.
सांगशील का हो पोरांना?
आता
आमचा हात पाय दुखतात ना.
पिक्चर कापल्या
नाही, तिथे गेल्यावर लक्षात आलं ना. मी ऍक्च्युली फक्त ओटीच घ्यायला गेलतो.
पिक्चर कापल्या सगळी स्टोरी. पिक्चर बघलं असतं.
हा
गाडी बघ किती मस्त कलर बघ,
बघा कसा लव्हेंडर कलर.
ऑरेंज ऑरेंज आणि
इथला अरे यो याला दिसत इथे.
नाही नाही त्याला त्याला यो दिसला असेल लव्हेंडर.
साऱ्या बघा साऱ्या. हा.
कोण आलंय आपला चायवाला.
नेहमी तर चाय प्यायचा बायकोच्या हातचा असते, मी आज गरज
हम्म नाही आपला व्लॉग गेला तिथं चायवालाच ना. हे बघ टाइम आउट झाले तो.
दादाला चायची तळप आले आणि बरोबर चार वाजता चायवाला आले.
नरेंद्रला किती हसवले. चार वाजला.
हो,
शेट
पैसेवाले माणसांची पाकिटं अशी असतात.
फाटलेली.
हे बघा, पण पैसा मजबूत असतो पाकिटात.
दाखव ना पाकिट खोलून.
हा या बघ, या बघा.
हे बा, पैसा ही पैसा.
हा, शेट लोकांचं पाकिट साधे असतात पण पाकिट भरलेले असतात.
पैसा पैसा रखो रखो.
तीन फार्म हाऊसचा मालिक आहे.
चाय पिले का चाय?
फार्म हाऊस तीन चार आहेत. गावातच एवढा मोठा आहे का
या चहा पियाला.
दोन दिवस फिरायला
शंभर दोनशे लोकांची कॅपॅसिटी आहे तिथे.
दोन दिवस फिरायला लागतं फार्म हाऊस.
नानाचा व मामाचा फार्म हाऊस पूर्ण एक्सप्लोअर करण्यासाठी दोन दिवस लागतात, एका दिवसात पूर्ण होत नाही. आणि ती पण बस असते सकाळी सातला, ईव्ही बस असते, ती ऑनलाईन बुकिंग करावी लागते आधीच, तिची बुकिंग लवकर भेटत नाही.
ईव्ही ईव्ही बस. तर मित्रांनो, तर आता आम्ही इथे रांगेत आहोत. हे बघा, आता इथे आम्ही रोपवेच्या इथे आता बसलोय थोडे वेळ. हे बघा एवढी गर्दी आहे. आणि हे बघा टीव्हीत इथे दिसतो बघा, तुम्हाला दाखवतो टीव्हीत. इथे निखिल आहे, मयुरेश आहे, एन बी. हे बघा एवढी गर्दी आहे आणि गर्दी कंटिन्यू चालूच आहे, भरपूर गर्दी. इथे बसलेले आहेत पब्लिक.
फायनली दीड तास लाईन लावली मित्रांनो, तेव्हा कुठे आम्हाला आता एंट्री भेटलेली आहे रोपवे जवळ जायला. भरपूर लाईन होती. आणि कसं आता आस्थान बघा. <laughs> लाईन लावली मित्रांनो, दीड तास उभे होतो सगळेजण. गणपती बाप्पा बघा किती मस्त आहे. मूर्ती बघा गाईज बाप्पांची किती मोठी, किती सुंदर मूर्ती.
नाही बरोबर आहे, येते इशे चांगला आहे.
मोठं जाना मोबाईल पडला.
रोपवेच्या इथे आलो आणि जवळजवळ आम्ही तीन वाजल्यापासून होतो आणि पाच वाजले आम्हाला तिथे साडेचार पावणे पाच झाले आतमध्ये यायला.
उरी नाही देतील ना लावून.
आणि त्याच्यानंतर अर्धा तास इथे बसून ठेवला आणि आता मी फायनली आलो इथे.
तेच जातील आपल्याला थोडी जातील.
हे बघा
ट्रेन आली, ट्रेन आली.
ट्रेन आली का?
हो.
नाही, आता येईल, इथे वेट करतोय.
अरे आली अरे
ए, मग ते ते साईडला उतरतील ना.
खानकन वाजवतो ना तुम्ही.
ते काच खोलून मरता नाही.
ए पडला.
बघा तिरकी बघा आली. रोपवे. दरवाजा खोलले बघा. नाही, पहिले ते उतरतील तेव्हा आपल्याला चढतील आतमध्ये. खोलला. चला चला चला.
स्टेशन घाटकोपर.
नाही, आता मार करा दुसरं समजून येतो आटे
रोपवेच्या आतला बघा आहे कसं गला
नाही मार खाला आता.
आता कांदा वाटतोय होतो भाई, त्याला वाटलं मीच बसले तिथे.
आता राडा
जरी झालो. हो, एक थोडीशी आलत बघ, चालली वरती.
आतमध्ये जरा धुवायला पाहिजे गाडी.
सर्व्हिस सेंटरचा बाहेर म्हणतो
आता एवढ्या घाण झाल्या तर काय दिसत नाही.
काय दिसत पण नाही ना काय?
नेक्स्ट स्टेशन
बोल,
ते बोलू
पोलीस स्टेशन कुठला?
पुढील स्टेशन जीवदानी.
नको रे नको, आता आज आता ब्लॉग एंड करीत ब्लॉगला दे दाखवायचं.
हे बघा रोपवे बाहेर. एका रोपवे मध्ये बघा किती माणसं असतात. एका फेऱ्याला एवढी माणसं असतात वरती.
फायनली पोहोचलो गाईज देवीच्या गाभाऱ्यात.
तर मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे झाला, मस्त दर्शन झाला आणि खूप गर्दी होती, त्याच्यामुळे थोडंसं वेळ गेला आमचा. आणि आता आम्ही लिफ्ट जवळ आलोय. आता लिफ्ट थोडीशी रांग आहे.
फर्निचर दाखव.
हे बघा, आता आम्ही इथे लिफ्टसाठी थांबलोय, वेट करतोय. एवढे जण आहेत, एवढी पब्लिक. खोलली खोलली खोलली, चला.
भूतांची आवाज यायची का हो?
हा घेतली घेतली आवाज घेतली.
आवाजच येत नाही ना ब्लॉग मध्ये. हा हा हे.
हे बघा आता लेफ्ट मधून आलो आम्ही, आता खाली चाललोय. तर इथे येणार आपला रोपवे. हे बघा रोपवेचा गाडा बघा किती मोठा आहे. हो हो आता आम्हाला झाली संध्याकाळ, वाजले संध्याकाळचे पाच पन्नास. बघा खूप वेळ झाला आम्हाला. हे बघा एवढी गर्दी, एका याच्यात एवढे जातात पब्लिक, एका रोपवे मध्ये एवढे जातात. नीट जा ट्रक. हा गाडी आली बघ, गाडी आली. कोण? तर मित्रांनो आता आम्ही दर्शन वगैरे झालं मस्त आणि आता आम्ही चाललोय घरी. हे आता पार्किंगच्या एरियामध्ये आलो आम्ही. भरपूर गर्दी होती आणि दर्शन पण मस्त झाला, खूप छान झाला. आजचा जानेवारीचा पहिला दिवस दोन हजार सव्वीसचा वर्ष चांगला जावा या हेतूने आम्ही इथे आज दर्शनासाठी आलो. देवीचं दर्शन पण खूप छान झाला आणि आता आम्ही चाललो घरी. चला तर आपण भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.